आम्हाला फक्त एकच या ठिकाणी कमवायचं आहे, मिळवायचं आहे. आमच्या संस्थेचं आणि शाळेचं जे नाव आहे अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने हे जसं गेली 28 वर्ष या शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आहे, तसंच पुढेही राहायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही या शाळेच्या माध्यमामधून, या शाळेतील सर्व कर्मचाऱ्याच्या माध्यमामधून या मुलांना अतिउत्कृष्ट आणि उच्च उच्च दर्जाचं शिक्षण या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचं अन्न या मुलांना आम्ही या ठिकाणी देण्याचं काम करत असतो. आणि त्या परत पण त्यांची जी वैद्यकीय सेवा असते, कारण हे जे मुलं असतात या सर्वच गोष्टीमध्ये कमजोर असतात, या गोष्टी आपल्याला माहिती आहे. जर वेळेस आपण त्याचा जर तो त्याच्या वैद्यकीय याच्यावरती जर आपण लक्ष दिलं नाही, केंद्रित केलं नाही लक्ष, तर त्याला एका आजारामधून दुसरे आजार, दुसऱ्या आजारामधून तिसरे आजार होण्याची या ठिकाणी दाट शक्यता असते. म्हणून आमच्या शाळेतील तोही विभाग अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी काम करतो असं मला वाटतं. आपण जरी म्हणत असाल, कारण आपले मुलं, आमचे मुलं या ठिकाणी आता बरेचसे पालकांनी या ठिकाणी चांगले उद्गार शिक्षकांच्या बाबतीमध्ये काढले, संस्थेच्या.